हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Swarm. Swarmचा मराठीत अर्थ थवा, झुंड, मोहोळ, घोळका, राणीमाशाबरोबर मोठ्या थव्याने घोंघावत नव्या जागेच्या शोधात जाणे, गर्दी करणे, झुंबड उडवणे, थव्यात उडवणे, हात व पाय यांनी पकडत वर चढणे, ने भरून जाणे किंवा गजबजणे होत आहे. Swarmला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A swarm of bees are flying in the garden. दुसरा वाक्य आहे, A swarm of journalists followed the film star's car. तिसरा वाक्य आहे, The waters swarm with life. चौथा वाक्य आहे, Every day tourists swarm through the narrow streets of the old city. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.